आपल्यासोबत राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय की पवार साहेबांचे दौरे असतात. काल जयंत पाटील देखील आले होते आणि एक धक्क्यांवरती धक्के बसताना दिसत आहेत. काल टेंभुर्णीमध्ये देखील बबनदादाचे जे समर्थक होते त्यांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि पंढरपूरची जागा असेल, माढ्यामध्ये बबनदादांनी देखील पवार साहेबांची जाऊन भेट घेतलेली आहे. नक्की काय जिल्ह्यामध्ये परिस्थिती आहे?
कसं आहे की कुणाच्या भेटीगाठी झाल्या याचा अर्थ त्यांनी कुणी निर्णय घेतला वेगळा असा त्याचा अर्थ होत नाही. पवार साहेब देखील मोदी साहेबांना अनेक वेळेला भेटतात, म्हणजे काय पवार साहेब भाजपमध्ये जाण्याच्या करता मोदी साहेबांना भेटतात असा त्याचा अर्थ होतो का? असं नसतं. ते अनेक वर्षापासूनचे पवार साहेबांचे आमचे सर्वांचे संबंध आहेत. उद्या मी पवार साहेबांना भेटलो म्हणजे काय पवार साहेबांकडे चाललो असा त्याचा अर्थ होणार आहे का? इतक्या वर्ष आम्ही सोबत काम केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वात काम केलेलं आहे. त्यामुळं ते तर बबनदादा असतील किंवा अजून कोणी असतील, ते 5-5, 6-6 वेळेला आमदार झालेले आहेत. साहेबांनी त्यावेळेला त्यांना संधी दिलेली आहे. त्यामुळे ते त्या ठिकाणी आल्यानंतर कुणी त्यांना भेटणं किंवा त्यांना कुठल्या वेगळ्या कामाच्या निमित्तानं भेटणं, अनेक विरोधक पवार साहेबांना भेटतात, वेगवेगळ्या देशातले लोक येतात भेटायला, राज्यातले लोक भेटायला येतात. त्याचा अर्थ काय प्रत्येक वेळेला राजकीय घ्यायचं काय कारण नाही.
लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर अजितदादांना कुठं तर महायुतीतून टार्गेट केलं जातंय. आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत असतील किंवा काल रावसाहेब दानवे देखील म्हटलं की पाठीमागं म्हणजे असंघाची संघ केला होता, त्यामुळं तर आम्हाला त्रास झाला होता. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे अजितदादांनी त्यातून बाहेर पडावं असं यांना वाटतंय का या विधानसभेपूर्वी?
काय आहे की काही जणांना तसं वाटत असू शकतं, परंतु ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचे स्टेटमेंट दिले त्यांना म्हणावं तुम्ही जरा मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची भेट घेऊन त्यांच्यासमोर जाऊन बोला. तुमचे जे काय काय मनात खंत असेल ते त्यांच्या पुढे तुम्ही काही बोलत नाही. कारण भारतीय जनता पार्टीनं अजितदादांना सोबत घेण्याचा निर्णय हा दीर्घकालीन विचारांती घेतलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते कोणतरी कुठंतरी कमी पडलं असेल म्हणून दादांची आवश्यकता राज्याच्या दृष्टिकोनातून आवश्यकता भासली असेल म्हणूनच त्यांनी अजितदादांना त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली असेल ना.
पवार साहेबांसोबत ज्यावेळेस दादा होते त्यावेळेस असं बोलायचं धाडस राज्यामध्ये कोण करत नव्हतं. मात्र आज उत्तम जानकर असतील किंवा हे जे सगळे नेते मंडळी आहेत, अशा पद्धतीचे खालच्या पद्धतीची टीका करतायत, म्हणजे कोण तर यांच्या पाठीमागं पाठबळ देते का?
बा खालच्या पद्धतीनं जे टीका करतात त्यांची प्रतिमा राज्यातल्या जनतेच्या समोर ते काय पात्रतेचे नेते आहेत हे ते लोकांच्या समोर जातं.
आरोग्यमंत्र्यासारखे नेते आहेत मोठे राज्यात.
काय आम्ही तर त्यांची हकालपट्टी करा म्हणून मागणी केली ना, माननीय मुख्यमंत्र्यांनी अजून त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. आता मी जाऊन मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की तानाजी सावंत यांना जशी उलट्या होतात, मळमळ होते, तसे मुख्यमंत्र्यांना तसंच काही ॲसिडिटी वगैरे होते का विचारणार आहे मी त्यांना की आमच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये जर तानाजी सावंतांना उलट्या जुलाब होतात तर मग मुख्यमंत्र्यांनी त्यांना कुठलं तरी इंजेक्शन दिलं पाहिजे. माणसाचं लागू होत नसेल तर जनावराचं दिलं पाहिजे.
आता आपण पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामधले जे दोन खासदार होते यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रामुख्यानं राहिलेला होता. आता काय असणार आहे परिस्थिती? आता निवडणूक 2 महिन्यावरती आलेली आहे, अजून देखील मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे असं सुरू आहे.
मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमचा पाठिंबाच आहे.
ते हाके साहेब आंदोलन करतायत, त्यांनाही आमचा पाठिंबा आहे. प्रत्येकाला समाजाच्या संदर्भामध्ये जो कोणी चळवळीमधून लढतो त्या ठिकाणी त्याला त्या निमित्तानं ते प्रश्न जे आहेत ते सरकारच्या पुढे प्रकर्षानं समोर येतात, ते सोडवण्याच्या करता सरकारला प्राधान्य द्यावं लागतं. याच्याकरता अशा आंदोलनाला पाठिंबा देणं हे आपलंच कर्तव्य आहे. परंतु मनोज जरांगे साहेबांची जी मागणी आहे की ओबीसीमधून ओबीसीच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, तर ते राज्य सरकारला त्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना राज्य सरकारच्या पुढं कायदेशीर आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत. दुसऱ्या बाजूनं ओबीसीचं आंदोलन चालू आहे, त्यांचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु आमच्यातलं देऊ नका. त्यामुळे ही अशी पद्धतीची एक त्रांगडं एक प्रकारे म्हणतो ते निर्माण झालेलं आहे.
म्हणजे 2 महिन्यात तोडगा निघणार नाही या गोष्टीवरती, ही गोष्ट अशीच राहणार.
तो हा संदर्भामध्ये तोडगा काढण्याच्या करता माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील किंवा राज्य सरकारमधले अनेक मंत्री असतील, देवेंद्र फडणवीस असतील, या सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे. तोडगा हा निघाला तर अतिशय आनंदाची बाब आहे, निघावा अशी आमची सदिच्छा आहे. निघावा तोडगा याकरता म्हणून आम्ही देखील प्रयत्न करतोच आहोत. त्यामध्ये आता मध्यंतरी 10% आरक्षण मराठा समाजाला दिलेलंच आहे. जे काही आरक्षण पदरात मराठा समाजाच्या पडेल ते उलट मराठा समाजाच्या हिताचंच आहे.
मोहोळचा आमदार कोण असेल आता यावेळेचा? आता अजितदादा गटांचेच आहेत यशवंत माने, पण राजन पाटलांच्या ते जास्त जवळचे असतात. मात्र आता ह्यावेळेस काय परिस्थिती राहील? यशवंत मानेच असतील का अजून काय चित्र असेल?
हे पहा, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राज्याचा मुख्य प्रवक्ता आहे. बऱ्याच वेळेला ती कॉन्ट्राडक्टरी सिच्युएशन निर्माण होते. माझ्या मतदारसंघामध्ये मी तिथला एक कार्यकर्ता आहे, मी मोहोळ तालुक्याचा नागरिक पण आहे, मी तिथला मतदार पण आहे आणि अनेक वर्ष पक्ष संघटनेमध्ये मी जवळपास 20 वर्ष झालं काम करतोय. ह्या पक्षामध्ये माझी तपश्चर्या आहे. मी त्या भागामधून 7,500च्या मताधिक्यानं निवडून सुद्धा आलेलो आहे. त्यामुळे तिथला मी लोकप्रतिनिधी पण आहे. आणि परस्पर त्या यशवंत मानेची उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे आम्ही स्पष्टपणे उघडपणे त्यांनी जाहीर केलं, ते जर जाहीर केली नसती त्यांनी उघडपणे तर आम्ही पण उघडपणे बोललो नसतो. त्यांनी उघडपणे जाहीर केली, त्यामुळे आम्ही पण उघडपणे विरोध केला. आणि आता तर त्यांनी त्या अनगरला तहसील कार्यालय घेऊन जायचा प्रयत्न केलेला आहे. सगळा मोहोळ तालुका पेटून उठलाय त्याच्या विरोधात. त्यामुळे मोहोळ तालुक्याच्या व बोकांडी अशा पद्धतीचा लग्नाच्या आधी पुरी नाचवणारा पाटील जो आहे तो मोहोळ तालुक्याला चालणार नाही, हे मी अजितदादांना पण सांगितले, आमच्या अध्यक्षाला सांगितलेलं आहे. त्यामुळं मोहोळ तालुक्याची उमेदवार ठरवण्याची जबाबदारी उमेश राजकारण सोडून दिली,
याचा फटका पक्षालाच बसेल ना तुमच्या दोघांच्या वादामध्ये?
काही बसणार नाही. राजन पाटील जिकडे असेल तिकडचा उमेदवार पडेल. त्यामुळे पक्षानेच उलटा विचार करावा की राजन पाटलाला सरळ बाजूला करावं, उमेदवारीची जबाबदारी माझ्याकडे द्यावी. 1,00,000% कमीत कमी 50,000 मताधिकाऱ्यांनी आम्ही आमचा उमेदवार निवडून आणतो.
मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.